हेलो फ्रेंड नमस्कार केडी फॅशन मध्ये स्वागत आहे तर आता आपण हा ब्लाउजवरन माप घेऊन आपण 3s कट ब्लाउज कट करणार आहोत तर आता आपण ब्लाउज बघूया हा कितीचा आहे ब्लाउज तो बघणार आहोत आपण तर हा 30 चा ब्लाउज आहे हे बघा 30 साईजचा ब्लाउज आहे हा आणि आपण आता हा ब्लाउजवरन माप घेऊन आपण एक तुम्ही तर तुम्ही बुक करून घेऊ शकता नोटबुकवरती किंवा मग डायरेक्टली असं मापे टाकू शकता तर त्या पद्धतीने आता हे भूकं लावून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या पद्धतीने हे बघा भूकं लावून घेतलेले आहेत मी आणि आता आपण मापे बघूया तर हे बघा छाती आहे आठ आणि सगळ्यात पहिलं उंची तर तेरा आहे उंची आपली आणि लगेच गळा गळा आपला दहाचा आहे आणि या पुढचा गळा बघायचा आहे आपल्याला पुढच्या साईजचा गळा तर पुढचा गळा आपला आहे सहा आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे आणि आपल्याला फ्रेसिस कट शिवायला सांगितलेला आहे तर त्या हिशोबाने आपण आता कटिंग करणार आहोत चला वेळ न घालवता तर, तर तेरा आहे उंची तर आपल्याला चौदा घ्यायचं आहे एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे तर हे बघा मी आणि शोल्डर मी सहा घेतलेला आहे तुम्ही शोल्डर मापून पण घेऊ शकता ह्या पद्धतीने असं ठेवायचं ब्लाऊज आणि शोल्डर वगैरे हो व्यवस्थित ह्या पद्धतीने शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला बघू शकता तुम्ही साडेपाच किंवा मग सहा घेऊ शकता तर मी आता इथे सहा घेतलेला आहे बुक बघितला आहे तुम्ही तर शोल्डर घेतलेला आहे सहा आणि मुंढा घेतलेला आहे मी साडेपाच हां बघू शकता साडेपाच मी मुंढा घेतलेला आहे आणि डीप जर गळा शिवायचा असेल तर आपल्याला शोल्डरसुद्धा साडेपाचच घ्यायचा आहे तर ह्या पद्धतीने तर मी सहा घेतलेला आहे आणि शो गळ्याच्या हिशोबाने तुम्हाला मापे टाकायचे आहे तर मीही साडेपाच घेतलेला आहे मुंडा आणि दीड इंचावरती मी बोलाई दिलेली आहे बघू शकता हे बघा दीड इंचावरती तर आता आपल्याला छाती बघायची आहे तर आपला ब्लाउज तुम्ही बघितलेला आहे तीस माप आहे आपल्या ब्लाउजचा तर साडेआठ आपल्याला घ्यायची आहे छाती घरी हे बघू शकता साडेआठ मी घेतलेले आहे आणि फिटिंगचं पण बघा बघून घ्यायचं आहे पाठीमागची आपली जी ब्लाउजची फिटिंग असते ती पण आपल्याला परफेक्ट घ्यायची आहे बघायची आहे तर आपली आता सात साडेसात वरती आपली खालची साईडला फिटिंग आहे आणि एक इंच आपल्या पाठीमागच्या साठी तर साडेआठ वरती बरोबर वर वर आपण मार्किंग करणार हो। आहोत आणि सरळ रेस वळवून घेणार आहोत आणि त्या साईडला आपल्याला दीड इंच किंवा दोन इंच आपल्याला फिटिंगसाठी घ्यायचं आहे तर मी दीड इंच घेतलेला आहे दोन इंच घेतलेला आहे सॉरी हे अशा पद्धतीने तर बघू शकता आपल्याला हे अशा पद्धतीने मापे आपण घेतलेले आहे आणि आता त्यांना चौकोनी गळा शिवायचा आहे तर गळ्याचं पण आपण ड्रॉफ्टिंग करणार आहोत लगेच तर हे बघू शकता तुम्ही हे राहिलेले अडीच इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि दहावरती यांचा गळा आहे अरुंदी मी घेतलेली आहे तीन इंच या बघू शकता चौकोनी गळा पाहिजे त्यांना तर ह्या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींना वेळ न घालवला तर मी बघा पाठीमागची आपली ड्रॉपिंग झालेली आहे तर आपण पाठीमागची आता कटिंग करून घेणार आहोत आपली कटिंग झालेली आहे तर आपल्याला आता पुढच्या साईजची कटिंग करायची आहे स्लीव आपल्याला नेटची शिवायची आहे त्याच्यामुळे स्लीवची कटिंग मी करत नाहीये आणि आता जसा आहे तसा आपल्याला हा कपडा व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही इथं मी फक्त इथे मी अर्धा इंच ठेवलेला आहे कपडा ह्या साइडला आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे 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 हे बघू शकता आणि खालच्या आपला इंच कपडा राहिलेला तर तो, तो मी घेतलेला आहे बघू शकता एक इंच कपडा राहिलेला आहे तो मी घेतलेला आहे तर ह्या प्रिसेस आपल्याला माप टाकायचा आहे तर हा पाठीमागचा भाग मी काढून घेत आहे आणि परत आपल्याला शोल्डर आणि मुंडा साडेपाच तर हा बघू शकता साडेपाच आपला मुंडा आपला आलेला आहे परफेक्ट आणि आपल्याला इथे दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे तर अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे आपल्याला कारण की पाठीमागचा सेप देण्यासाठी इथून असा सेप देऊन घ्यायचा आहे हा पाठीमागचा सेप आपला आणि हा खूपसा सेप तयार झाला हा पाठीमागचा आहे आणि आपल्याला इथे एक इंच घ्यायचं आहे जास्त फ्रेजीस शेप देण्यासाठी आपल्याला तर हा पुढचा शेप आहे तो मी कट करून घेत आहे हा बघू शकता आपली कटिंग झालेली आहे आणि आता आपल्याला प्रेसेसचं मापे टाकायचे आहेत तर या पद्धतीने हा बघू शकता तुम्ही आता आप इथे आपल्याला पुढचा गळा तर पुढचा गळा आपल्याला सहावरती पुढचा गळा होता तर साडेसहावरती घ्यायचा आहे आपल्याला किंवा सात वरती पण घेऊ शकता तुम्ही तर ह्या पद्धतीने आपल्याला सात म्हणजे अर्धा इंच आपला वरती जाणार आहे आणि त्यांना एक इंच गळा त्यांना थोडासा अर्धा इंच वाढवायचं आहे त्या हिशोबाने आणि सेप आपल्याला बोल द्यायचा आहे त्याने सांगितलं त्यानुसारच आपल्याला सेप दिलेला आहे मी तर हा आपला पूर्ण रेडी आपला सहा इंच गळा होऊ शकतो आपला नंतरून तर आता आपल्याला प्रेशीसचं सेप द्यायचा आहे तर हा बघू शकता तुम्ही चार इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि वरती सरळ पाच एक इंच आपल्या खाली एक्स्ट्रा आहे तर सरळ वरती मी पाच इंचावरती मार्किंग करत आहे आणि बघू शकता तुम्ही आणि ह्या साइड एक इंच आणि एवढे जास्त हेल्दी नाही आहे लुकडेच आहेत तर बघू शकता तुम्ही मार्किंग केलेलं आहे आणि मार्किंग आपल्याला या पद्धतीने आपल्याला ट्रक्स आपला जोडून घ्यायचा आहे जोडून घेतलेला आहे आणि या साईडला आपल्याला साडेपाच आपला मुंडा आहे ती आपली गोलही आहे

आपल्याला ही इथूनच कटिंग कर करायची आहे या साईडचीच कटिंग कर करायची आहे आपल्याला <coughs> तर चला आता आपण कटिंग कर करून घेऊया बघू शकता तुम्ही ड्रेसेसची आपली कटिंग तयार झालेली आहे तर या अशा पद्धतीने आम्ही कटिंग रेसिपी दाखवलेली आहे मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि स्लीव आपल्याला नेटची कपड्याची शिवायची आहे हा आहे नेटचा कपडा ने त्याच्यावरती मस्त अशी साडी आहे या साडीचा आपल्याला तो कट ब्लाउज शिवायचा आहे तर चला आता मेन फॅब्रिकवरती मी कटिंग करून घेते तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो चला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये